वसंत मोरेंना वंचितच्या मतदारांनी नाकारलं. लोकसभेच्या पराभवानंतर आता Vasant More हे स्पष्टच बोललेत. Vasant More यांनी मनसेनंतर वंचितमध्ये प्रवेश केला होता, वंचित पक्षामध्ये प्रवेश केला होता. मात्र लोकसभेमध्ये Vasant More यांना मतदारांनी नाकारलं आहे. लोकसभेच्या पराभवावर आता Vasant More स्पष्टच बोललेत. Vasant More हे मनसेमध्ये होते आधी आणि त्यांनी लोकसभेच्या निवडणुकीआधी या ठिकाणी वंचितमध्ये प्रवेश केला. वंचितच्या मतदारांनी मात्र त्यांना नाकारलं आहे. वंस-, Vasant More या पराभवावरती स्पष्टच बोलले. Vasant More आता शिवभाटामध्ये प्रवेश करणार आहेत. याआधी ते मनसेमध्ये होते, वंचितमध्ये त्यांनी प्रवेश केला. आता आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती त्यांच्या अनेक भेटीगाठी या समोर आलेल्या आहेत. उद्धव ठाकरे यांची भेट घेतलेली आहे आणि त्यानंतर आता ते शिवभाटामध्ये प्रवेश करणार असल्याचं निश्चित झालेलं आहे. नऊ जुलैला आता ते शिवभाटामध्ये प्रवेश करणार आहे. मात्र लोकसभेच्या पराभवावरती त्यांनी स्पष्ट वक्तव्य केलेलं आहे की वंचितच्या मतदारांनी त्यांना नाकारलं आहे आणि असं वक्तव्य आता त्यांच्याकडून करण्यात येत आहे. लोकसभेच्या निवडणुकीआधी त्यांनी वंचितमध्ये या ठिकाणी प्रवेश केला होता, मात्र आता ते शिवभाटामध्ये प्रवेश करणार आहेत.